राज्यात एकही पाकिस्तानी वास्तव्यास राहणार नाही. उद्यापर्यंत सर्व पाकिस्तानी नागरिकांना त्यांच्या मायदेशी पाठवलं जाईल. त्यामुळे पाकिस्तानी नागरिकांसंदर्भात माध्यमांनी बातमी देताना काळजी घ्यावी असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी 107 नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
राज्यात व्हिसा घेऊन आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना पुन्हा पाठवण्याला सरकारचं प्राधान्य असून त्यानुसार नियोजन केलं जात असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्रात सुमारे 5,000 पाकिस्तानी नागरिक असून त्यापैकी 4,000 ते 4,500 नागरिक दीर्घकालीन व्हिसावर आले आहेत.